नमस्कार, मी प्राजक्ता दंडिमे. आज आपला विषय आहे kidney stone. Kidney stone म्हणजे मूत्रपिंडातील खडे. भारतात तसेच पूर्ण जगभरात ही एक सर्वसामान्य समस्या बनली आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनतेला या रोगाविषयी माहिती देणे हे गरजेचे झाले आहे. तर मूत्रपिंडातील खडे हे कशामुळे बनतात? तर आपण आपल्या आहारामध्ये जे खातो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवनसत्वे असतात, मिनरल्स असतात. तर ते मिनरल्स कधी कधी विरघळत नाहीत, त्यामुळं आपल्या शरीरामध्ये कठीण स्फटिकासारखे साठे तयार होतात आणि ते साठे आपण त्याला शरीराच्या बाहेर काढू शकत नाही, त्यामुळं आपल्याला हा रोग होऊ शकतो. तर साठे जर जास्त वाढत गेले तर आपल्याला तीव्र वेदना व्हायला लागतात आणि त्याचबरोबर वेगवेगळी आरोग्यविषयक समस्या वाढत जातात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमच्याकडे याची माहिती असेल तर तुम्ही या रोगांपासून स्वतःचा बचाव करू शकता आणि योग्य तो उपचारही घेऊ शकता. यामुळे मी आज तुम्हाला किडनी स्टोनबद्दल माहिती सांगणार आहे. तर kidney stone म्हणजे आपल्याला शब्दातूनच कळतं की किडनी म्हणजे मूत्रपिंड आणि स्टोन म्हणजे खडे. तर मूत्रपिंडातील खडे हे खडे कशामुळे बनतात? तर हे आपण पाहिलं की काही पदार्थ विरघळत नाहीत आणि त्यामुळे कठीण स्फटिकासारखे कण किंवा साठे आपल्या शरीरामध्ये तयार होतात आणि ते साठे बाहेर नाही पडत, त्यामुळं त्या आपल्याला वेदना व्हायला लागतात. तर ही जी kidney stone असतात ती मुख्यतः कॅल्शियम, युरिक ॲसिड, सिस्टीन अशा वेगवेगळ्या घटकांपासून बनली जातात. प्रथम ती वाळूसारखी बारीक कण असतात, परंतु जसा जसा हा साठा वाढायला लागतो तशी त्या खड्यांची या त्या साठ्यांची आकार वाढत जातो. जेव्हा लहान वाळू प्र वाळू इतका खडा असतो तेव्हा तो आपल्या लघवीद्वारे बाहेर पडतो, परंतु जसे जसं त्याचा आकार वाढत जातो त्याप्रमाणे त्यामुळे त्याला शरीराबाहेर काढणे हे अवघड होत जाते आणि त्यामुळे तुम्हाला वेदना होत असतात. तर हा खडा वेगवेगळ्या प्रकारचा म्हणजे वेगवेगळ्या घटकांपासून बनलेला असतो. सगळ्यात प्रथम तर कॅल्शियमचे असू शकतात, त्याचबरोबर युरिक ॲसिडचे असू शकतात, सिस्टीनचे असू शकतात, ऑक्झॅलेटचे असू शकतात. तर असे खडे तुमच्या शरीरामध्ये कोणत्या कारणांमुळे बनतात? सर्वात प्रथम कारण आहे की निर्जलीकरण म्हणजे डिहायड्रेशन, म्हणजे आपल्या शरीरातील पाणी कमी पिणे किंवा साठा कमी होणे या कारणांमुळे तुम्हाला हे अशा प्रकारचे खडे शरीराबाहेर काढणे अवघड जाते. त्याचबरोबर तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये जर तुमच्या आई वडिलांना असेल तर तुम्हालाही होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर तुमची जीवनशैली तर सर्वात महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे तुम्ही तुमचा आहार कसा घेता, तुम्ही तुमच्या आहारामध्ये काय कोणते पदार्थ समावेश करतात, कोणता पदार्थ किती प्रमाणात घेतात, ही पण खूप महत्त्वाचा घटक असतो. म्हणजे तुमच्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण किती कारणांमुळे तुम्हाला kidney stone होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुमचा आहार संतुलित ठेवणे खूप महत्त्वाचे आहे आणि तुमच्या शरीराला हायड्रेटेड ठेवणेही गरजेचे आहे. म्हणजे तुम्ही वारंवार पाणी पित राहा, ज्यामुळे तुम्हाला हा रोग होण्याची शक्यता कमी होते. आणि जेव्हा हे जे कण असतात ते जेव्हा ते बारीक असतात तेव्हाच ते त्या पाण्याबरोबर तुमच्या शरीरातून बाहेरही पडले जातात. त्यामुळं पाणी हा एक खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे तुम्ही शरीराचं पाण्याचं जे संतुलन आहे ते व्यवस्थित ठेवा. तुमचं तर किडनी स्टोनची लक्षणे काय असतात? सर्वात प्रथम की तीव्र वेदना व्हायला लागतात. जेव्हा हा कण किंवा हा जो स्फटिक कण असतो तो आपल्या वाळूच्या आकारापेक्षा मोठा होत जातो तेव्हा तुम्हाला खूप जास्त वेदना व्हायला लागतात. पाठीमध्ये दुखायला लागतं, पोटामध्ये तीव्र वेदना होतात, त्याचबरोबर लघवी करताना त्रास होतो, वारंवार लघवी येणे, जळजळ करणे अशा प्रकारची वेगवेगळी तुमची लक्षणे असू शकतात. त्याचबरोबर कधी कधी ताप येणे, थंडी वाजणे अशीही कारणे असू शकतात. अशी लक्षणे तुमच्या शरीरामध्ये दिसत असतील तर लवकरच डॉक्टरांकडे जावा, दवाखान्यामध्ये जावा आणि तुमच्या लघवीच्या चाचण्या करून घ्या, रक्ताच्या चाचण्या करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयी माहिती मिळेल आणि तुमच्या शरीरामध्ये कोणता घटक जास्त आहे, कोणता घटक कमी आहे हेही तुम्हाला कळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आहारावरती नियंत्रण ठेवा ठेवा आणि निरोगी राहा. Thank you.